नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nadbhakti या चॅनलमध्ये. आपण अनेकदा आपले जीवन नकारात्मक विचारांनी भरलेले अनुभवतो. मी करू शकत नाही, सर्व काही चुकीचे होईल, लोक माझा अपमान करतील, हे विचार आपल्याला संकटात अडकवतात. आज आपण शिकणार आहोत कसे आपण हे नकारात्मक विचार ओळखू, त्यांना कसे थांबवू आणि आपले जीवन आपण सकारात्मक बनवू. नकारात्मक विचार म्हणजे आपल्या मनातील भीती, चिंता आणि आत्मसंशयाचे स्वरूप. हे विचार आपल्याला सकारात्मक क्रिया करायला अडथळा आणतात. उदाहरणार्थ, जर तुम्ही नवीन काही शिकायला प्रयत्न करत असाल आणि मनात सतत म्हणत असाल, मी ते करू शकत नाही, तर ते विचार तुमच्या आत्मविश्वासाला खूप कमी करतात. मुख्य म्हणजे हे विचार आपले संकल्प, ऊर्जा आणि मानसिक शांतता नष्ट करतात. आपल्या मनात नकारात्मक विचार येण्याची काही मुख्य कारणे आहेत. 1. भूतकाळातील अनुभव. काही दुःखद घटना आपल्याला सतत त्रास देतात. 2. भविष्याची चिंता. काय होईल अशी अनावश्यक चिंता आपण सतत करत असतो. 3. इतरांचे मत आणि तुलना. आपण नेहमी स्वतःला इतरांशी तुलना करतो. 4. अतिसंवेदनशीलता. लहान गोष्टीवर मोठा परिणाम मानणे. हे कारण ओळखल्याशिवाय आपण आपले विचार बदलू शकत नाही. आता बघूया कसे आपण या नकारात्मक विचारांपासून मुक्त होऊ शकतो. विचारांना ओळखा. सर्वप्रथम नकारात्मक विचार ओळखा. स्वतःशी विचारा, हा विचार माझ्यासाठी उपयोगी आहे का? जर उत्तर नाही असेल तर त्याला स्वीकारण्याची आवश्यकता नाही. सकारात्मक बदल करा. नकारात्मक विचारांना सकारात्मक वाक्यामध्ये बदलून पहा. उदाहरणार्थ, मी हे करू शकत नाही, मी प्रयत्न करेन आणि शिकेन. ध्यान आणि श्वासावर लक्ष ठेवा. ध्यान, प्राणायाम किंवा श्वासावर लक्ष केंद्रित केल्याने मन शांत होते आणि नकारात्मक विचार दूर होतात. स्वतःशी संवाद बदलवा. आपल्या मनाशी बोलण्याचा अंदाज बदलणे फार महत्त्वाचे आहे. स्वतःला हळूवार प्रेमळ शब्दांनी सांगा, मी सक्षम आहे, मी प्रयत्न करते. आवडत्या गोष्टी करा. संगीत, वाचन, योग किंवा चालणे, जे तुम्हाला आनंद देतील ते करा. यामुळे मनातील नकारात्मकता कमी होते आणि ऊर्जा वाढते. लोकांशी सकारात्मक संवाद ठेवा. नकारात्मक विचार येण्याचे एक कारण म्हणजे नकारात्मक लोकांशी संपर्क. जे लोक तुम्हाला उन्नतीकडे घेऊन जातात त्यांच्याशी जास्त वेळ घालवा. आपण काही लहान लक्षात ठेवण्यायोग्य नियम पाहूया. दररोज 5 मिनिटं ध्यान करा. सकाळी सकारात्मक अफर्मेशन वाचा. रात्री दिवसातील काही चांगल्या गोष्टी लक्षात ठेवा. सोशल मीडियाचा मर्यादित वापर करा. मित्रांनो, नकारात्मक विचार हे नैसर्गिक आहेत, पण त्यात अडकून राहणे आपल्याला फक्त थकवते. थोड्या मेहनतीने, नियम पाळून आणि मनावर नियंत्रण ठेवून आपण पूर्णपणे सकारात्मक जीवन जगू शकतो.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या Nadbhakti या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला सर्वात कठीण कोणता नकारात्मक विचार दूर करायला लागतो. धन्यवाद.